नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण सगळ्यांनाच आवडणारे आणि अगदी कमी खर्चात तयार होणारे केळाचे चिप्स पाहणार आहोत. यासाठी मी अर्धा डझन कच्ची केळी घेऊन आलेली आहे. कच्ची केळी नीट बघून घ्यावी, ती पूर्णपणे कच्ची आहेत का. त्यानंतर मिठाचे पाणी करून घेतले आहे. 1 चमच मिठासाठी 2 टेबलस्पून पाणी घेतले आहे. एका बाजूला स्लो फ्लेमवर कढईत तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि दुसऱ्या बाजूला केळीचे साल काढायला घेतले आहे. आधी चाकूच्या साहाय्याने केळीचे वरचे साल हे पटापट निघते, ते काढून घ्यावे. सुरीच्या साहाय्याने केळाचे वरचे जाड साल हे निघून जाते, पण आतमध्ये जे पातळ साल असते ते आपण जे बटाटा सोलण्यासाठी जे सोलणं वापरतो त्याच्या साहाय्याने ते साल आपण काढून घेतले. पहा, केळ कसे पांढरे शुभ्र आता दिसत आहे. ते लगेच काळे पडते. ते काळे पडू नये म्हणून त्यावर मीठ लावून घेतलेले आहे, म्हणजे केळ लवकर काळे पडत नाही. आता केळाचे 2 भाग करून घेतले आहे. नंतर केळाचे लांब लांब असे चिप्स पाडून घेतले आहे. आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपण केळाचे चिप्स पाडून घेऊ शकतो. आता हळूवारपणे आपण तेलामध्ये चिप्स टाकून घेऊया. चिप्स टाकताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून देऊया. त्यानंतर अगदी मिनिटभरानंतर त्यामध्ये मिठाच्या पाण्याचे अगदी 1-2 थेंब टाकूया. एकदा अंदाज आल्यानंतर तेलाच्या वरती 2-3 इंच वर ठेवून चिप्स यंत्राच्या साहाय्याने आपण डायरेक्ट तेलातच चिप्स करू शकतो. चिप्स करताना प्रत्येक बॅचला आपल्याला 2-2 थेंबच मिठाच्या पाण्याचे टाकायचे आहे, म्हणजे चिप्सला थोडा खारेपणा येतो व चिप्स लवकरच कुरकुरीत होतात. चला तर मग सगळे चिप्स करून घेऊयात. मी काही लांब केले आहेत तर काही गोल केलेले आहेत. केळाचे चिप्स लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. हे उपवासाला देखील चालतात. हे चिप्स टिकतात देखील. हे चिप्स आपण घरच्या घरीच बनवतोय, तुम्ही बनवून बघा. हे चिप्स अगदी पांढरे शुभ्र होतात. अशा प्रकारे मी सगळ्याच केळाचे चिप्स करून घेतलेले आहे. अशी ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल, नक्की करून बघा. नंतर ह्या चिप्समध्ये आपल्याला हवा तशा टेस्टचा मसाला तयार करून आपण तो टाकू शकतो. मी 1 चम्मच आमचूर पावडर, काळं मीठ आणि साधं मीठ आणि 1 चम्मच लाल तिखट घेऊन त्यामध्ये मिक्स केला आहे. तुम्ही बघू शकता मसाला मिक्स करताना देखील चिप्सचा किती छान आवाज येत आहे. एक चिप्स तोडून दाखवते, पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.